मंडळी, छान मस्त हिरव्यागार कैऱ्या मिळत आहेत. मग आता आपण कैऱ्यांचे वेगवेगळे प्रकार बघणार आहोत. त्यात आज आपण बघणार आहोत कांदा आणि कैरीची चटणी. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. कांदा आणि kairi वापरून केलेली ही चटणी चवीला मस्त चटपटीत होते आणि करायलाही पटकन होते. आमच्या एक सबस्क्रायबर आहेत सौ प्राजक्ता देशपांडे म्हणून, त्यांच्या खास डिमांडनुसार आम्ही ही रेसिपी दाखवत आहोत. तर महिला मी एक kairi घेतलेली आहे, 2 छोटे कांदे घेतलेले आहेत. kairi स्वच्छ धुवून त्याची सालं काढून बारीक चिरून घेतलेली आहे. कांदेसुद्धा बारीक चिरून घेतलेले आहेत. आता kairi आणि कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता kairi आणि कांदा बारीक चिरल्यामुळे काय होतं, तयार होणारी चटणीचं टेक्स्चर चांगलं येतं. साधारण जेवढं कैरीच्या फोडी आहेत तेवढाच कांदा आपल्याला इथे घ्यायचा आहे. काही वेळा kairi आणि कांदा खिसून घेऊन सुद्धा ही चटणी करतात. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ, तसेच लाल तिखटही घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं मी रंग येण्यासाठी बेडगी मिरचीचं तिखट एक अर्धा चमचा घातलेला आहे. आता यात बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. साधारण एक पाव वाटी गूळ मी इथं वापरलेला आहे. आता हा गूळ कैरीच्या आंबटपणानुसार कमी जास्त करावा लागतो. आता हे मिश्रण छान मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. किती मस्त रंग आलेला आहे आणि टेक्स्चरसुद्धा तुम्ही बघू शकता. इथे जरा चव बघून जर गूळ तुम्हाला कमी वाटत असेल तर त्यात वाढवू शकता. आता याला फोडणी द्यायची. फोडणीसाठी मी मस्त तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हळद, हिंग आणि कढीपत्ता घातला आणि अशी खमंग फोडणी चरकन या चटणीला दिलेली आहे. सर्व मिश्रण छान एकजीव करून घेऊया. तयार आहे आपली चटपटीत कांदा आणि kairi वापरून केलेली चटणी. ही चटणी भाकरीबरोबर मस्त लागते, पोळीबरोबर सुद्धा छान लागते. आता मग कैरीचा सीझन आहे तोपर्यंत अशी चटणी नक्की करून बघा. असून आम्ही अशाच कैरीचे वेगवेगळ्या रेसिपी दाखवणार आहेत, त्यामुळे आमचे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात रहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.